आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. ॐ चैतन्य ब्रह्मलीन सद्गुरू माऊली बेटकर महाराज यांच्या जयंतीनिमित्त बालाजी कॉम्प्लेक्स ते ढालघर फाटा येथे भव्य मिरवणूक सोहळा. श्री गोरक्षनाथ नवनाथ सत्संग मंडळ माणगाव आयोजित ओम चैतन्य ब्रह्मलीन परमपूज्य सद्गुरू माऊली बेटकर महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 16 मार्च 2024 रोजी माणगाव बालाजी कॉम्प्लेक्स, माणगाव बाजारपेठ ते माणगाव ढालघर फाटा गोरक्ष मंदिर इथपर्यंत सद्गुरू माऊली बेटकर महाराज यांच्या प्रतिमेची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी या उत्साहात सद्गुरू माऊली यांच्या जयंतीनिमित्त धार्मिक सोहळ्यास फार मोठ्या श्रद्धेने उपस्थित मान्यवर व नाथ संप्रदाय मंडळीने भाग घेतला होता. सद्गुरू माऊलींच्या प्रतिमेची मिरवणूक, दिंडी व शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी नाथ संप्रदायाचे अध्यक्ष रायगड भूषण शांताराम बाळू खाडे, उपाध्यक्ष वामन म्हस्के, सचिव भास्कर म्हस्के, सहसचिव शांताराम शिंदे, खजिनदार अनंत कडू व असंख्य मान्यवरांनी हजेरी लावली. आजच्या सद्गुरू माऊली यांच्या जयंती कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी 6 ते 8 देवदेवतांची पूजा, यज्ञविधी, 8 ते 12 शोभायात्रा बालाजी मंदिर ते श्री गोरक्ष मंदिर ढालघर फाटा, 12 ते 3:30 महाप्रसाद अशा पद्धतीने आहे. ब्युरो रिपोर्ट सचिन पवारसह THAM MAT MARATHI NEWS, Raigad. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.